जगभरात असे अनेक लोक आहेत जे अंधश्रद्धेच्या आहारी गेलेले आहेत. कोणीही भोंदू बाबा किंवा कोणी महाराजांनी सांगितलेल्या चुकीच्या गोष्टींवर लगेच विश्वास ठेवतात. अशा अनेक घटना समोर येत असतात. जगाच्या कानाकोपऱ्यात अशा घटना घडत असतात. यामध्ये आणखी भर पडली असून हिंगोलीमध्ये असाच काहीसा प्रकार पाहायला मिळाला आहे. एका व्यक्तीने त्याच्या मृत्यूची वेळ सांगितली. त्यानंतर जे काही घडलं ते त्यानं आणखीनच खळबळ उडाली. हिंगोलीत एक वृद्ध व्यक्तीने चक्क स्वतःच्या मृत्यूची वेळ सांगितली. हिंगोली तालुक्यातील लिंबी गावात हा अंधश्रद्धेचा प्रकार बघायला मिळाला. धोंडबाराव देवकते असं या वृद्ध व्यक्तीचं नाव आहे. मला आज दुपारी 2 वाजून 57 मिनिटांनी मरण येणार आहे असं या व्यक्तीने घरच्या सर्वांना सांगितलं. त्यामुळे नातेवाईकांची व गावकऱ्यांची गर्दी जमली. घटनास्थळी पोलीस देखील दाखल झाले. घरात धार्मिक वातावरण असलेला हा व्यक्ती असून शिक्षितही आहे. धोंडोबाराव देवकते यांचं वय साधारण 75 वर्षे आहे.